नमस्कार. माझ्या आजच्या कवितेचं नाव मेरा भारत महान. मेरा भारत महान. कोपऱ्या कोपऱ्यावर पुढाऱ्यांची खान, गल्ली ते दिल्ली सगळेच सैतान. कोपऱ्या कोपऱ्यावर पुढाऱ्यांची खान, गल्ली ते दिल्ली सगळेच सैतान. भ्रष्टाचारानं घातलाय थैमान, म्हणे मेरा भारत महान, म्हणे मेरा भारत महान. वाढत चाललाय हत्याकांड, रोजचाच बनलाय वासनाकांड. वाढत चाललाय हत्याकांड, रोजचाच बनलाय वासनाकांड. वाचतोय कसा बसा इन्सान, म्हणे मेरा भारत महान, म्हणे मेरा भारत महान. महाग झाले शिक्षण, गरिबांचं चाललंय भक्षण. महाग झाले शिक्षण, गरिबांचं चाललंय भक्षण. वशिल्याला आले उधाण, म्हणे मेरा भारत महान, म्हणे मेरा भारत महान. राजकारणी बनलेत हुकुमशहा, राजकारणी बनलेत हुकुमशहा. रोज जातोय तरुण वाया, बेकारीनं केले हैराण, म्हणे मेरा भारत महान, म्हणे मेरा भारत महान. पोटासाठी मागतो दान, पाण्यासाठी मारहाण. पोटासाठी मागतो दान, पाण्यासाठी मारहाण. बधीर झालेत मंत्र्यांचे कान, म्हणे मेरा भारत महान, म्हणे मेरा भारत महान. धन्यवाद.